एखादी गोष्ट आपल्या आयुष्यात अशी असते की तिचा मोह आपल्याला अजिबात सोडवत नाही. तुमच्याही आयुष्यात असेल ना अशी कोणती तरी गोष्ट, मग ते खाऊ असो, एखादी गोष्ट असो, आवडणारी व्यक्ती असो, आवडणारा ड्रेस असो किंवा काहीही असू शकतं. सो असंच माझ्यासोबतही होतं. अख्खा सीझन गेला तरीसुद्धा या गोष्टीचा मोह मात्र आवरता येत नाही. परवा मंदिरात गेले होते, येता येता थोडंसं फ्रूट्सच्या शॉपवरती नजर फिरली. नजर फिरली तर इतके तरोताजा आंबे दिसले. आता म्हटलं इतके फ्रेश आणि सीझन संपता संपताचे आंबे आहेत तर घ्यावे का? घरी सांगितलं होतं पाऊस लागतोय आता आंबे आणणं नाही, कारण पावसामध्ये आंबे खाऊ नये, पोट बिघडू शकतं. सो थोडासा विचार केला, म्हटलं चला एकदा ट्राय करू शकतो, कारण पुढच्या वर्षीशिवाय पुन्हा ही गोष्ट आपल्याला मिळणार नाही. आणि ते आंबे कसे आहेत बघा तुम्ही पाहिल्यानंतर तुमचाही मोह आवरणार नाही, वाटेल लगेच एखादा आंबा मला आत्ताच्या आत्ता खायला मिळाला तर क्या. हा जो बॉक्स आहे तो ॲक्च्युली रत्नागिरी हापूस याच्यातून आणले होते, तोच बॉक्स शिल्लक होता. ह्याच्यातलं गवत वगैरे टाकलं होतं आणि मोकळा बॉक्स होता. आता म्हटलं मोकळा बॉक्स करायचं काय, तर बघा त्यालाही आतुरता होते पुन्हा याच्यामध्ये येऊन आंबे पडतील ह्याचीच. किती फ्रेश आणि असे ज्युसी आंबे आहेत. हे बघा मँगोज जे आहेत ते हापूस आंबे आहेत आणि इतके सुंदर भन्नाट दिसायला आहेत की चक्काचक एकदम पिकलेले आहेत. इतके फ्रेश, तरोताजा आणि असे रसरशीत ज्युसीले आंबे समोर पाहिल्यानंतर सांगा बरं कसं मन होणार नाही हे आंबे घरी आणण्याचं. हे बघा इतकं मोठं फळ आहे आणि माहीत आहे आता हा वर्ष हे आंबे खाऊन झालेले आहेत, पुढच्या वर्षी आंबे येतील तोपर्यंत हे आंबे स्वप्नात दिसले असते ना. मग म्हटलं चला घरी सांगता येईल की आता लास्ट टाईम आंबे आणलेले आहेत. हे थोडेसे तीन चार कच्चे होते ते सुद्धा पिकलेले आहेत आता बऱ्यापैकी, कारण हे परवा आणलेले आहेत. मी तुम्हाला आज दाखवते. पुढचा सीझन येईपर्यंत ह्या आमरसाची या आंब्याची चव आठवलीच पाहिजे असे हे आंबे आहेत. तर म्हटलं चला आता हा वरून दिसतोय थोडासा असा पट्टा पडलेला, पण आतून बघा अजिबात कीड वगैरे नाही आणि आतून आंबा चांगला आहे. आता ह्यातले एक दोन आंबे संपलेले आहेत आणल्या आणल्या. सो म्हटलं चला सीझनच्या लास्ट आंब्याची एक झलक तुमच्यासोबतही शेअर करू. आज आहे पंचवीस जून आणि पंचवीस जूनचा सीझनचा शेवटचा आंबा आपल्या घरी आलेला आहे. तो मी मस्त मनसोक्त एन्जॉय करणार आहे. तुम्हीही अजून खात असाल किंवा खाल्ले नसाल, इच्छा असेल तर जा पटकन मार्केटमध्ये, फ्रेश आंबे अजूनही आहेत. आणि हे माहिती आहे कसे मिळाले म्हणून तुम्ही विचारालच, तर हे सहाशे रुपये डझन मला मिळालेले आहेत. छान आहेत, फळसुद्धा मोठा आहे. हो, पन्नास रुपये.